नुकताच अयोध्येत झालेल्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटन व प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना अंबरनाथ शहर अधिकारी राहुल सोमेश्वर व विकास सोमेश्वर यांनी अंबरनाथमधील हजारो नागरिकांना मोफत साखर आणि चणा डाळीचे वाटप केले.
कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आणि गेल्या महिन्यात 22 तारखेला, 22 जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली, तर प्रत्येकांच्या घरी दिवाळी साजरी व्हावी म्हणून आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने आज हा एक गोड सोहळा आज या पूर्ण वार्ड क्रमांक 3, 15, 21 आणि 19 अशा चार वार्डामध्ये जवळजवळ 4 ते 5 हजार लोकांना आज या ठिकाणी दिवाळी साजरी करण्याचा मोका आज या आमचे इथले स्थानिक कार्यकर्ते, आपले युवा सेनेचे शहर अधिकारी राहुल आणि विकास सोमेश्वर, मांजरेकर उपशहर प्रमुख, त्याचप्रमाणे सर्वच महिला आघाडीच्या वतीने आज हा मोठा सोहळा आज या कोसगावमध्ये साजरा झाला.
सदर कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील दसरा मैदान, चिंचपाडा, कोहोजगाव येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर व अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर ज्येष्ठ शिवसैनिक संदीप मांजरेकर, पुरुषोत्तम उगले, माजी नगरसेवक पांडुरंग खराडे, मुकुल लेनिन, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक GD Mishra, युवा उद्योजक निखिल चौधरी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. दरम्यान भजन गायक बंटी शर्मा यांचा जय श्रीराम संध्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम सुरू असताना कार्यक्रमाच्या ठिकाणाहून अगदी बाजूलाच असलेल्या हजरत गैबनशाह वली दर्गा येथे संध्याकाळी अजान सुरू झाली. त्यावेळी कार्यक्रमाच्या आयोजकांनी प्रार्थना होईपर्यंत 2 मिनिटे शांतता राखत अंबरनाथ शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला. आमदार डॉक्टर बालाजी किनीकर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हजारो नागरिकांना मोफत साखर आणि डाळीचे वाटप यावेळी करण्यात आले.
आज जे अयोध्येमध्ये 22 तारखेला श्री रामचंद्र भगवानजी मंदिराची प्राणप्रतिष्ठा, मंदिरात सोहळा जो उद्घाटन झाला, त्या अनुषंगाने आज इथं डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि आमच्या इकडचे आमदार साहेब डॉक्टर बालाजी किनीकर किनीकर यांचा नेतृत्वाखाली आणि आमच्या अंबरनाथच्या युवा सेनेच्या प्रयत्न, शिवसेना असो, महिला आघाडी असो, शिवसैनिक असो, यांच्यातर्फे आज इथं लोकांना एक तोंड गोड व्हावा, कारण की तिथं अयोध्या मंदिर आम्ही तिथं जाऊ शकत नाही, तिकडून प्रसाद आणू शकत नाही, पण इथं आमच्यातर्फे लोकांना हा प्रसादाचा वाटप इथं आम्ही केलेला आहे. यामध्ये संदीप दादा मांजरेकर, माजी नगरसेवक पांडुरंग खराडे, दिलीप पाटील, दिलेर पाटील, गुड्डू रसाल, नवरे पारसे आमचे हनीश मेनन, तसेच युवा सेना, सर्व युवा सेना, सर्व शिवसैनिक यांनी, सर्व महिला आघाडी यांनी खूप प्रमाणे मोठ्या प्रमाणात आम्हाला सहभाग दिलेला आहे. लोकांनी एकदम शांततेने, एकदम नियोजनप्रमाणे हा आम्ही कार्यक्रम इथं आज पार पाडलेला आहे. लोकांचाही मी इथं आभार व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाचा देखील आम्ही इथं आभार व्यक्त करतो आणि पत्रकार बंधूचा देखील सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. जय श्री
Bureau report, Kalantar news, Ambernath.